आहे प्राध्यापक शिंदे सर आणि सहकार्य केलं आहे श्री केशव बोडे यांनी आणि दिग्दर्शकेच्या भूमिकेत आहे श्रीकृष्ण देवारेजी. कुठे गेले?
माझ्या मागं लपले.
आणि रावणाच्या भूमिकेत आहे विलास मांडवकर आणि प्रभू श्री रामचंद्रच्या भूमिकेत आहे श्री ओमप्रकाश गुंडावार.
संकल्पना पण त्यांचीच आहे ओमप्रकाश गुंडावारची.
नाटिकेचा आनंद घ्या,
अब हो मग
मजा घ्या.
अब हो मग मी आधीच म्हणलो होतो.
ठीक आहे, तर सुरुवात करतो.
लक्ष्मणच्या भूमिकेमध्ये आहेत पुंडलिक वाडई.
आहे की नाही? येणार आहे की नाही? या ना.
पुंडलिक वाडई लक्ष्मणच्या भूमिकेत. हा, अगदी आता मी वेळेवरच हे तयार केली सन्माननीय ओमप्रकाशजी गुंडावार यांनी.
या.
तर सगळ्यांनी आनंद घ्या.
नाटिकेला सुरुवात होत.
तर मंडळी, मी आहे रामायण या सिरियलचा प्रोड्युसर आणि या ठिकाणी माझी ही सिरियल जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आता एक शेवटचा सीन बाकी राहिलेला आहे. विजयादशमीला रावणाचा मृत्यू होतो आणि हा सीन आपण आता इथे या ठिकाणी शूट करतो आहोत. शेवटचा शूट आणि शेवटचा शॉट. ओके, सगळे कलाकार रेडी आहे? Okay okay, lights, roll camera, action. हो हो, रावण आता मरणार आहे आणि राम बाण मारेल बर का. ए राम लक्ष्मण तयार. ओके, रावण थोडं समोर या. कट कट कट, थोडं समोर या. हा, रावणाची भूमिका. ऍक्शन. नाही, आधी सीन सुरू करा, नंतर बघू. आधी घ्या. नाही, आधी सीन.
पहिले पगाराचं बोला, पैसे कधी देणार आहात? मी आत्ता मारतो. पहिले पैसे, पहिले पैसे, नंतर मारतो.
अरे देतो बाप्पा, पैसे देतो देतो, शूटिंग झाल्यानंतर देतो.
नाही त्याला शूटिंग झाल्यावर नाही नगदी पैसे नाही का?
राम तयार.
नगदी पाहिजे नाही का?
बदलवू का बदलवू का रावण?
नगदी बदलाव. रावण कसा बदलतो? रावण एका
मी आता
पैसे पहिले बादले बाद.
अरे देतो बाबा. ए राम तयार.
मी मारेन पहिले नगदी पैसे उरलेले पूर्ण पाहिजे.
एक बाण मार, बघतो कसं राम मारत.
कोण मारते मला? मार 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 बाल.
आज तुझा शेवटचा दिवस आहे.
आज तुला मरावंच लागेल.
पहिले पैसे पैसे दिल्याशिवाय रावण मरणार.
मी माझा अग्निबाण सोडतोय, तुला मरावंच लागेल.
या बाणाला मरतो का रे मी? पहिले पैसे दे.
रावणा, आता मी दुसरा ब्रह्मास्त्र सोडतो, आता तुला मरावंच लागेल.
या बाणाला मरतो का मी? आलं मला बरं, पहिले पैसे द्या.
लक्ष्मणा, दोन बाण तू मारून पहा बरं.
आत्ता मरतो दोन मिनिटं.
प्रोड्युसर साहेब, काय ते हिशोब करून टाका त्याचा.
तुम्ही तुम्ही प्रयत्न करा, मारा
आले मध्ये माराले पैसे पचवाचे धंद्यात आहेत असे ठेकेदार आहेत.
रावणा,
बोल लक्ष्मणा, दुरून बोल, दुरून बोल. पैसे आणले का?
बाण मारतो.
बाण मार, काही मार, गद मार, घोड मार, काय मार, पण नगदी आणले का?
सिरियल संपवायचे आहे आपल्याला.
संपवा, मी आत्ता मरतो. पैसे द्या, मी आत्ता मरतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो प्रोड्युसर.
बोला. <laughs> पैसे देत नाही ना मर म्हणते. फुकट मध्ये कोणी मरते का?
आता या रावणाचं करायचं का? मरते की नाही?
आता असं करतो, रामा तू थांब, लक्ष्मणा तू थांब. आता असा करतो असा करतो या रावणाने का नाही मीच मारतो आता.
कसा कोणता बाण सोडतो?
आता मी कोणता बाण सोडतो तर पा, मी लक्ष्मी बाण सोडतो आता. समोर आहे, समोर आहे लक्ष्मी बाण. त्या लक्ष्मी बाण सोडतो आणि कसा मरत नाही ते मीच पाहतो आता. आता राम मीच बनतो, बनू हा.
<laughs> म्हणे लक्ष्मी बाण सोडतो.
मग तू नाही मरस रावणा.
कोणता स्वतः का फोडतो? <laughs> पैसे नगदी पाहिजे, आत्ता मरतो. <laughs>
रावणा ये
मरणास तयार आहे. पैसे आणले का?
थांब, आता लक्ष्मी बांब सोडतो.
सोड. हा, मोजू दे. तीन चारशे पाचशे सहाशे चारशे रुपये कमी आहेत. चारशे रुपये कमी आहेत. पूर्ण पैसे झाले.
रामा बाण सोड, रामा रामा बाण बिना बाणाने मेला. अबा हो मग बाणही नाही मरता मेला. चला मग याला घेऊन जाऊ आता, उचला. अबा हो मग.